Alka's रेसिपीमध्ये तुमचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आणि आज आपण मटकीची उसळ करणार आहोत आणि मिसळ पाव करणार आहोत, कटवडा. त्यासाठी आपण इथे मटकी 2 दिवस भिजत घालून मोड आणून ठेवलेली आहे. त्यासाठी फोडणीला आळसट भाजी होण्यासाठी टोमॅटो, अद्रक, लसूण, तेजपत्ता, ओलं खोबरं आहे. इथे मोठे 3 कांदे आहेत, कोथिंबीर, कढीपत्ता, पुदिना, मिरच्या हिरव्या, लिंबू. व्यवस्थित आपल्याला ह्या सगळ्या वस्तू काळसर रंगात भाजून घ्यायचे आहेत आणि पेस्ट करून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. जरा जास्त आपल्याला तेल टाकायचं आहे प्रमाण बघून भाजीचं, आणि रोजच्या भाजीपेक्षा जास्त तरी कटवडा छान दिसला पाहिजे. आपला मसाला पेस्ट केलेला ते टाकून घेऊया आणि चांगला व्यवस्थित लालसर भाजून घेऊया. मसाले टाकूया चवीपुरते. त्याच्यामध्ये आपण अर्धा लिंबू टाकणार आहोत, चव चांगली लागते त्याच्यामुळे. आपल्या आवडीनुसार गरम मसाले, गोड मसाले टाकायचे आहेत. मिसळ पावचा असेल मसाला तरी तो टाकायचा आहे. कलरसाठी काश्मीर मिर्च टाकूया. हळद चवीपुरती, मीठही चवीपुरतं. गरम मसाले, खडे मसाले 16 प्रकारचे टाकून घेऊया चवीपुरते. हा मिसळ आहे मसाला, तो टाकून घेऊया. व्यवस्थित लालसर खरपूस भाजून घ्यायचा आहे, करपू द्यायचं नाहीये. त्याच्यामध्ये आपलं मोड आलेलं धान्य टाकूया.
चवीपुरतं आणि शिजण्यापुरतं पाणी टाकूया. लिंबू टाकूया. 10 मिनिट उकळून घेऊया. कोथिंबीर टाकून घेऊया आणि छान आपली भाजी शिजून तयार आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मिसळ पाव आपली तयार आहे.